बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
जनतेवर हुकुमशाही करणाऱ्या भाजप भाजप सरकारचा, जनतेवर जनसुरक्षित लादणाऱ्या भाजप सरकारचा. हम सब, हम सब, हम सब, हम सब. जनसुरक्षा कायदा रद्द, जनसुरक्षा कायदा रद्द.
अरे रद्द करा, रद्द करा,
काळा कायदा रद्द करा.
अरे रद्द करा, रद्द करा,
काळा कायदा रद्द करा.
अरे रद्द करा, रद्द करा,
काळा कायदा रद्द करा.
अरे रद्द करा, रद्द करा,
काळा कायदा रद्द करा.
अरे रद्द करा, रद्द करा,
काळा कायदा रद्द करा.
रद्द करा, रद्द करा,
काळा कायदा रद्द करा.
रद्द करा, रद्द करा,
काळा कायदा रद्द करा.
रद्द करा नाही तर खुर्च्या सोडा. रद्द करा नाही तर रद्द करा नाही तर रद्द करा नाही तर रद्द करा नाही तर
खुर्च्या सोडा. खुर्च्या सोडा. खुर्च्या सोडा. खुर्च्या सोडा.
कायद्यांना बंदी आहे, त्याच गोष्टीचा उल्लेख करून त्यांनी नवीन कायदा केलेला आहे. म्हणजे यांना युएपीए पेक्षा सुद्धा जास्त कडक कायदा.
जनसुरक्षा कायद्याच्या संदर्भात इंडिया अलायन्सच्या वतीनं आज राज्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये धरणे आंदोलन करण्याचा निर्णय घेण्यात आला. त्या पद्धतीने आम्ही आज आंदोलन केलेलं आहे. राज्य शासनाने जे बहुमत आहे त्या बहुमताचा गैरवापर करून हा कायदा पारित केला. आम्ही काही सूचना त्या कायद्यामध्ये आल्या होत्या, राज्यातून देशातून अनेक हरकती आल्या होत्या. आता एखादी गोष्ट राज्याच्या अनेक लोकांच्यावर परिणामकारक होणार असेल तर त्याचं पब्लिक हिअरिंग घ्यायला काय हरकत होती? पब्लिक हिअरिंग जिल्ह्यामध्ये घ्यायचं होतं, लोकांची मतं घ्यायची होती आणि मग त्या कायद्यामध्ये काही सुधारणा करणं अभिप्रेत होतं का? त्या कायद्याची गरज होती का? आम्ही बैठकीमध्ये सांगितलं होतं, युएपीए सारखा सक्षम कायदा या देशामध्ये जर राज्याला वाटत असेल की नक्षलवाद हा संपला पाहिजे, आमची ती भूमिका आहे. नक्षलवादाबद्दल सगळ्यांची आमची भूमिका समान आहे, त्याबद्दल आमचं दुमत कुठलंही या ठिकाणी नाही. त्या युएपीए कायद्यामध्ये तुम्ही बदल सुचवा जेणेकरून तो देशाला लागू होईल. नक्षलवाद हा महाराष्ट्रापुरता मर्यादित आहे का? छत्तीसगडमध्ये आहे, तो तेलंगणामध्ये आहे, म्हणजे पाच सहा राज्यामध्ये या देशातला नक्षलवादाचा प्रश्न आहे. आणि म्हणून कायदाच करायचा असेल नक्षलवादाच्या संदर्भातला तर युएपीए मध्ये तुम्ही बदल करा, परंतु या जनसुरक्षा कायद्याच्या माध्यमातून काही सामाजिक संघटनांना अडचणीत आणण्याचं, त्यांना टार्गेट करायचं, त्यांना देशहिताच्या विरुद्ध करतायत असं म्हणून अडकवण्याचा प्रयत्न होण्याची शक्यता नाकारता येत नाही, म्हणून आम्ही त्याचा निषेध करतो.